नमस्ते दोस्तों, मैं Dr. Aamir Shaikh, KGN test tube baby hospital Latur. मेरी एक पेशेंट है स्वाति कृष्णा मुंडे, जिसका हस्बैंड फौज में है, कारगिल पे उसकी पोस्टिंग है। उनकी शादी को 12-13 साल हो गए थे और उनके घर में बहुत सारे डॉक्टर्स के पास बताने के बाद भी बच्चा नहीं हुआ था। अल्हम्दुलिल्लाह, हमारे पास ट्रीटमेंट से पहले ही अटेम्प्ट में इक्सी सक्सेस हो गया और एक लड़का और एक लड़की हमारे पास हो गई। देश की सेवा करने वाले की सेवा हमने की, इस बात का हमें गर्व है। और भारत माता की सेवा करने वाले की हमने सेवा की और उनको हमने खुशी दी, ये हम हमारी खुशकिस्मती समझते हैं। आइए उनका हमारे बारे में क्या कहना है वो देखते हैं।
जय हिंद। मेरा नाम मुंडे कृष्णा है। मैं अभी फ़िलहाल कारगिल में ड्यूटी पे हूँ, लेकिन जब हमने ट्रीटमेंट स्टार्ट किया तभी मेरा पोस्टिंग कारगिल में हुआ था। हमने बहुत प्रयास किया और हर हॉस्पिटल में ट्रीटमेंट करने का, लेकिन मेरे को समय नहीं होने के कारण हम नहीं कर सकते थे। लेकिन अभी हम जैसे हमको पता लगा कि हम अपने घर के नज़दीकी KGN hospital है और आमिर सर के बारे में जानकारी प्राप्त किया पहले, उसके बाद हमने यहाँ पे ट्रीटमेंट चालू किया और बहुत ही बढ़िया रिजल्ट आया और वो एकदम बढ़िया हो गया। और सर ने भी मेरा ऐसा ख्याल किया फैमिली का, बच्चों का। मैं तो बार बार नहीं आता था, सर बोलते भी थे कि आप मेरी फैमिली को, स्वाति को बोलते थे कि तेरा पति नहीं आता, नहीं आता, लेकिन मैं ड्यूटी के होने के कारण नहीं आ सकता था। लेकिन सर के ऊपर मेरा पूरा भरोसा था इंशाल्लाह। तो मेरे ज़िंदगी में जो कमी थी वो बहुत ही बढ़िया हो गई और मैं आज की डेट में मैं राजा बन गया पूरा। ओके, thank you, जय हिंद।
नमस्कार, मी स्वाती कृष्णा मुंडे, परभणी जिल्ह्यातली आहे मी. आमच्या दोघांचं एवढं स्वप्न होतं की आम्ही माता पिता बनावेत, पण बरेच 12 वर्ष झाले आमच्या लग्नाला. या काळामध्ये आम्ही एकदाही आई वडील बनू शकलो नाही. मी पण इतकी निराश झाले होते की मी असं वाटत होतं मला की आता मी कधी आई बनू शकते की नाही. पण बाकी बऱ्याच हॉस्पिटलमध्ये आम्ही ट्रीटमेंट केली आणि तिथं कुठंच आम्हाला यश मिळाले नाही. मी निराश होऊन बसले होते की आता मला काही बाळ होतं का नाही. पुन्हा एक दिवस मी असंच यूट्यूबचे चॅनल पाहत होते आणि त्यावेळेस मी सर्च केलं की लातूर बेस्ट IVF centre. त्यावेळेस मला KGN हॉस्पिटलचं बद्दल माहिती भेटली व सरांचे, डॉक्टर अमित सरांचे बरेच काही व्हिडिओ मी यूट्यूबवरती सर्च करून सारखे पाहत होते वारंवार. 2-3 महिने मी व्हिडिओ सर्च करून पाहिले आणि ज्यावेळेस सरांच्या इंटरव्ह्यूमध्ये, ज्या त्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये त्यांची बातचीत, त्यांचे पेशंटसोबतचे रिलेशन, असे त्यांचे बाकीचे पण पॅरेंट्सनं बोललेले काही शब्द हे ऐकून मला इतका असा माझ्या मनात एक निश्चय आला की आपण बाकी कुठं नाही गेलं तर चालेल, पण एकदा आपण इथं जाणं खूप जरुरी आहे. आणि मी माझ्या देवाचे नाव घेतले. मी देवावरती पण भरपूर विश्वास ठेवते आणि माझ्या देवावरती विश्वास ठेवून मी KGN हॉस्पिटलमध्ये पहिला ज्यावेळेस पाऊल ठेवला त्यावेळेस मला वाटले आता काय होतं ते माहीत नाही. पण ज्यावेळेस मी सरांना, डॉक्टर आमिर सरांना भेटले, त्यावेळेस ज्यावेळेस सरांसोबत माझी बातचीत झाली त्यावेळेस माझ्यात 80% विश्वास असा झाला की मी 80% तरी आहे की बाबा मी आई बनू शकते. आणि नंतर सरांनी योग्य ते मला काही काही माहिती दिली, ट्रीटमेंट सांगितली आणि मी जसं जसं सरांनी काही सांगितलं तसं तसं व्यवस्थित सगळं केलं. आणि नंतर एक दिवशी मला यश प्राप्त झालं. मी प्रेग्नंट राहिले. त्या दिवशीचा दिवस म्हणजे माझ्या एक आयुष्यातला एक नवीनच दिवस होता. आणि त्या दिवशीपासून पुन्हा इथंच राहिले मी. सरांनी सांगितले, माझे घरी इथंच लातूरमध्ये होते तरीसुद्धा मी घरी राहिले नाही, कारण का इथं हॉस्टेल पण आहे, KGN हॉस्पिटलमध्ये हॉस्टेल पण आहे. हॉस्टेल म्हणजे एक असं आहे की आपल्या घरापेक्षा एक सुंदर एक असं परिसर आहे. कारण का आपल्या घरी आपण राहिलो तर आपला दिमाग पण इकडे तिकडे होऊ शकतो. कुणाचे सासू सासरे कसे असतात, घरचे कसे असतात याबद्दल काही समजत नाही. पण इथं सगळे फ्रेंडशिप म्हणजे आपल्यासोबत ज्या बायका असतात दुसऱ्या साईडच्या, त्या एक आपल्या मैत्रिणी असतात. मैत्रिणी म्हणजे त्या अशा असतात की त्या फक्त आपण ते समजू शकतो, त्या आपलं समजू शकतात. घरच्या फ्रेंडशिप वेगळ्या आणि ह्या ट्रीटमेंटमधल्या फ्रेंडशिप खूप अलग असतं. एकमेकाला समजून घेणं, सोबत राहणं हे अलगच, पूर्ण अलग आहे इथले वातावरण. आणि KGN हॉस्पिटलमधला स्टाफ तर इतका खूप छान आहे. सिस्टर स्टाफ राहू, मावशांचा स्टाफ राहू, मेडिकलवाला स्टाफ, पूर्ण एकदम पूर्ण स्टाफ इतका सुंदर आहे की असं बिलकुलसुद्धा कधीच कुणाला ओरडत नाही, अगर कधी कुणाला काही म्हणत नाहीत. घरी जरी राहिलं तर मोबाईलवरती संपर्क साधतात. सगळ्यात जास्त मला हा पॉईंट इतका आवडला की आपण घरी जरी असलो तर वारंवार KGNमधला स्टाफ कॉलवरती पण आपली पूर्ण माहिती घेतो की कशी आहे तब्येत, पेशंट कसा आहे, काय कसं आहे, दवाई कशी खाल्ली. मी आजपर्यंत कोण्याच हॉस्पिटलमध्ये की असं पाहिलं नाही की मोबाईलवरती संपर्क साधतात. डॉक्टर तर कोणतेच असे नाहीत की मोबाईलवरती पूर्ण माहिती देतात, पण डॉक्टर आमिर सर हे असे आहेत की ते पूर्ण मोबाईलवरती पण माहिती देतात. आणि माझ्या बाबतीत तर भरपूर काही मला त्यांनी समजून सांगितलं, भरपूर काही प्रतिसाद दिला. सरांनी जसं जसं सांगितलं तसं तसं मी केलं आणि मला आज दोन मुलं झाले आहेत, एक मुलगी एक मुलगा. माझ्या आयुष्यात एक नवीन असा रंग आलेला आहे. त्या रंगासाठी मी कधीच हे होणार नाही. माझ्या आयुष्यात काहीच कोणताच रंग नव्हता आजपर्यंत. ते आज मी इतकी खुश आहे की मी सांगू पण शकत नाही. आणि सांगायला जर गेलं तर मला एक दिवस पण पुरणार नाही एवढी काही माहिती आहे माझ्याकडे. पण मी थोडंसं सांगते जेवढं होईल तेवढं ह्याच्यामध्ये. पण खरंच सांगते, सरांचा एक अनुभव, सरांचा विश्वास, सरांची बातचीत, सरांनी सांगितलेली हर गोष्ट जर ऐकली तर कधीच अपयश होणार नाही, ही मला पूर्णपणे 100% गॅरंटी आलेली आहे. खरंच KGN hospital म्हणजे the best hospital आणि KGN staff is best staff.
पूर्ण स्टाफ खरंच खूप सुंदर आहे. मी असं नाही सांगत की मला फक्त खुशी भेटली म्हणून सांगत असं नाही, कळवळीने सांगत आहे. खरंच मी आज इतकी आनंदी आहे आणि मनापूर्वक मी KGN hospital, doctor Aamir सरांचा, मॅडमचा, पूर्ण स्टाफचा मनपूर्वक अभिनंदन करते, त्यांचे आभार मानते आणि प्रत्येक एका पेशंटला अशाच यश मिळावं हे देवाकडे पण मी प्रार्थना करते. आणि प्रत्येक एक आई येणारी आई जी बनायचं स्वप्न आहे तिचं तिचं प्रत्येकीचं स्वप्न साकार व्हावं एवढीच विनंती करते. माझे दोन शब्द संपवते.